नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, त्याचबरोबर अहिल्यानगर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट KandaMarket rate. आज सर्वात जास्त KandaMarket जो मिळाला आहे कळवण या ठिकाणी 2590 रुपये. तसेच महाराष्ट्रातील पिंपळगाव बसवंत असेल, त्याचबरोबर सटाणा असेल, लासलगाव असेल, या सर्व ठिकाणी सरासरी बाजारभाव 2000 ते 2500च्या दरात गेलेला आहे. सोलापूरमध्ये सुद्धा गेल्या काही दिवसापासून चांगला बाजारभाव आपल्याला बघायला मिळत असेल. मुंबई, पुणे, नाशिक, अमरावती, नागपूर, सोलापूर, कोल्हापूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील आत्ताच्या कांदा बाजारभावाविषयी. महाराष्ट्रात सध्या लाल कांदा आणि उन्हाळा कांदा, ज्याला आपण गावठी कांदा म्हणतो, या दोन्हीचे बाजारभाव सध्या चांगला भेटण्याला सुरुवात झाली आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील पहिलं मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट. 21,000 क्विंटल अवकाळी 500 ते 2480 रुपये. सर्वाधिक बाजारभाव जो आहे 2480 रुपये. सर्वात कमी बाजारभाव जो आहे 500 रुपये प्रति क्विंटल आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर लासलगाव 9202 क्विंटल अवकाळी 700 ते 2360 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगावमध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर लासलगावमध्ये 23.6 रुपये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर मुंबई 5873 क्विंटल अवकाळी आहे, 700 ते 2330 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये 2100 2200 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट सोलापूर मार्केट 10,547 क्विंटल अवकाळी 600 ते 2490 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर सोलापूरमध्ये 2300, 2400, 2500 रुपयापर्यंत गेला आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप बाजारभाव आज मिळाला आहे कळवण या ठिकाणी 6500 क्विंटल आवक मिळालेली आहे. 900 ते 2590 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण शहरामध्ये आहे. सरासरी दर कळवणमध्ये 25.9 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार केला, कोल्हापूर 2100, छत्रपती संभाजीनगर 1400, कराड 1700, सोलापूर 2500, धुळे 1130, जळगाव 1900, नागपूर 1700, हिंगणा 2000, अमरावती 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये सांगली 2225, पुणे मोशी 1600, मंगळवेढा 1500, शेवगाव 1300, नागपूर 1500, अहिल्यानगर 2000 ते 2100 2200 रुपये, येवला 1676 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये आपल्याला अजून वाढ होण्याची शक्यता दिसत आहे. येवला 1676, लासलगाव 2000 ते 2100 रुपये, पिंपळगाव बसवंत 2200 ते 2500 रुपये, भुसावळ 1200 रुपये, गंगापूर 1850 रुपये, सायखेडा 1900 2200 रुपये, त्याचप्रमाणे कळवण 2500 2600 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप KandaMarket rate. Latest कांदा मार्केटचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी कमेंट करून सांगा की आपण कुठून आपला व्हिडिओ बघत आहात. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.